मिलिंद दादा नमस्कार.
नमस्कार.
सर्वात आधी तुम्हाला अभिनंदन. मला वाटतं आज भरपूर दिवसानंतर भुंगाचा गुलाल झालेला आहे. अ, एक गाडी झाली होती खाऱ्याच्या पाऱ्याला, त्याच्यानंतर भुंगाला मार लागला, त्याच्यानंतर भरपूर आराम केला. आरामनंतर मला वाटतं एक घरच्या घरचा फेरा पण काढला तुम्ही जपान आणि भुंगा, आणि एक बोनिवलीच्या मैदानामध्ये पण फेरा काढला आणि तिथे एक गाडी पण जमलेली, सैराटच्या विरोधात गाडी जमलेली आणि आज सैराट घेऊन तुम्ही सोबत पळालं. काय बोलाल आजच्या गुलालाविषयी?
सर्वप्रथम या आयोजकांचं अभिनंदन करेल. सुंदर असं आयोजन केलं आहे. आई गाव गावदेवी त्यांची ओला देवीच्या निमित्त जत्रेनिमित्त आज हा मैदान त्यांनी सुंदर असा पारदर्शक असा ओला ग्रामस्थ आजूबाजू जेवढे सगळे ग्रामस्थांचे मिळून हा आयोजित केला. सुंदर असा आयोजकांचं नंदराज मी अभिनंदन करेल आणि आनंद आहे. आणि आमची जी शरद झाली, आमचेच मोठे बंधू संदीपभाई माळी आपले संघटनेचे अध्यक्ष, म्हणजे आमची याच्यापूर्वी गाडी झाली आकाश शेठ राऊत आणि आमचा भुंगा भुंगा माझा आणि संदीपभाईचा अर्जुन आणि विमान, त्यांची आमची याच्यापूर्वी लढती झाली. याच्यापूर्वीही विमानची आमची शरद झाली तेव्हा त्यांना पराजित केला होता. आता परत आम्हाला संदीपभाईंची आणि आमची मागच्या वेळेला गाडी जाते. आमच्या जेव्हा पण गाड्या होतात तेव्हा मैत्रीपूर्ण गाड्या होतात. हारजीत ही बैलगाड्या क्षेत्रामध्ये होत राहते. आज ते हारलेत, उद्या ते जिंकतील, पण शर्ती ज्या होतील त्या आमच्या एकदम भाऊ भावा भावा भावांच्या होतील आणि मैत्रीपूर्ण होत राहतील.
बरोबर आहे. एक बॅनर पडला होता दोन दिवसापूर्वी, अ, सैराट वर्सेस भुंगा ही गाडी जमलेली आहे आणि काय बोलाल त्याच्यानंतर आज तुम्ही पैऱ्यात दिसले,
तुम्हाला माहिती आहे बैलगाडी क्षेत्रामध्ये मिलिंद पाटीलचा डायलॉग आहे, नेहमी गनिमी कावा असतो, तसाच गनिमी कावा होता. खूप जणांची इच्छा होती गाडी खेळायची, पण आम्ही आमच्या काय येऊन इथे नाव द्यायचं याच्यामध्ये काय होतं, आज आपले प्रेक्षक आणि आपल्या भुंगावरती करणारा करणारा जो मानणारा जो वर्ग आहे प्रत्येक आणि आपले समर्थक प्रत्येकजण आपल्या भुंगावरती जेव्हा भुंगाची शरद होते तेव्हा फुल न फुलाची पाकळी देण्याचा प्रयत्न करतात, पण नाव दिल्यानंतर कोणतरी एकवीस हजारवरती फिरवतो आणि त्याच्यामध्ये ते नाराज होतात आणि आपलं पण आपलेही नाराज आहे. कारण की आजकाल प्रत्येक गोष्टीत एक साधा रुमाल घ्यायला गेलो तरी रुमाल शंभर दीडशे रुपयाला येतो. प्रत्येक गोष्टीचं पैसे वाढलेत म्हणून आपण असा विचार करतो जी पण लढत होईल ती थोडी चांगल्या रकमेवरती झाल्यानंतर आमची सगळी मंडळी भुंगावरती प्रेम करणारी आमच्या सोबतची सगळी आम्हीही एक रक्कमची गड गाडी झाल्यानंतर भले ती पराजित झाली तरी आनंद आहे आणि ती जितली तरी आनंद आहे. आज जितल्यानंतर त्या रकमेचा आपल्याला सगळ्यांना मोबदला पण चांगला मिळतो. त्याच्यामुळे आम्ही नाव द्यायची घाई नव्हतो करणार. कोणी नाव दिलं तर शंभर टक्के नाव फिरवण्याच्या तयारीमध्ये होतो. पण शेवटी चांगली लढत झाली भाईंच्याबरोबर. भाईंचं नाव नव्हता, कशाला तर तो किस्मत त्यांचं नाव होता. तेही आपले चांगलेच सहकारी आहेत आणि सुंदर अशा गाड्या पळाल्या. त्यांची गाडी थोडी ह्या रस्त्यामध्ये आला, पुढे चलून परत गाडी होतील, सरळ पळायला असं आणखीन मजा आली असती बघायला.
म्हणजे प्रेक्षकांना पाहण्यासारखी गाडी झाली असती.
हा प काय असतो बघा, हारजीत होत राहते पण गाड्या सरळ पळायला पाहिजेत दोन्ही. सरळ पळाल्यानंतर प्रेक्षकांना पण आनंद होतो आणि आपल्या बैलामध्ये काय धमक आहे ती आपल्याला पण बघायला मिळते, म्हणून सरळ पळून मजा येते. आता पुढेही आपण बघू, आता बरीचशी नावं आहेत, थोडा अर्धा तास थोडा आराम करू दे, परत एकदा शंभर टक्के शंभर टक्के अजून एक करण्याचा प्रयत्न आपण करू.
म्हणजे मैदानामध्ये आज अजून एखादी लढत आपल्याला पाहिजे. अ, या गुलालाविषयी सांगा ना, महत्त्वाचा गुलाल म्हणजे आज भरपूर दिवसानंतरचा हा गुलाल आहे.
बघा, मी स्वतःला खूप भाग्यवान समजेल. या ओवला देवीच्या यात्रेनिमित्त जो मैदान आयोजित केला आहे त्या देवीचा गुलाल माझ्या भुंगावरती पडला आहे. माझ्यासारखा आणि माझ्या सगळ्या भावामंडळींचा आणि माझ्या मित्रमंडळींसारखा समाधान कोण नाही, कारण की आईचा आशीर्वाद घेऊन आम्ही या ओवला गावातून आज अंबरनाथ नगरीमध्ये चाललो आहे.
बरोबर आहे. अ, गाडीचा गुलाल जेव्हा होतोय तेव्हा आपले बघा सुट्टी मेकर व्यवस्थित किंवा ड्रायव्हर व्यवस्थित, त्याच्यानंतर आपल्याला गुलाल तो मिळतोय. काय बोलाल सुट्टी मेकर आणि ड्रायव्हर विषयी?
बघा, मी मी आमचे सुट्टी मेकर आमचा शुभम झाला, नामदेव झाला, रामदास झाला, आमचा ज्ञानीमामा झाला, म्हणजे ज्ञानीमामा आवर्जून आम्ही केशवनाना केशवनाना आवर्जून जेव्हा भुंगा निघतो त्यावेळेला तो तिथेच उभा असतो. आणि आमचे मुलांना माहिती आहे केशव नाना आहे म्हणजे त्याला भुंगा त्याला सोडायचे. तर आमचा आकिब शेठ झाला, आकिब शेठ आता रोजा त्याचे त्याच्यामुळे तो आता मैदानात नसतो, त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये हे सगळे माझे सुट्टी मेकर न करता हे बैलाचे मालकच समजा, कारण की हे सुट्टी मेकर नाही, कारण की ज्या सुट्टी मेकरांना आपण कुठले पैसे देतो काय यांना कुठला लाभ लोभ नाही आहे, कुठल्या पैशाची अपेक्षा नाही, हे स्वतःचा म्हणून तिथे बैल सोडण्यासाठी येतात. तसंच आमचा पंकज ड्रायव्हर झाला, त्याचं बी मी मनापासून अभिनंदन करेल, कारण की खूप अशी सुंदर अशी गाडी हाकलली आणि नेहमी भुंगा असला तर तिथं पंकज शंभर टक्के असतोच आणि पंकजचं पण अभिनंदन करेन मी.
अ, पंकजची मागं मी एक मुलाखत घेतलेली, त्याचा असं म्हणणं होतं की किस्मत आणि भुंगा किंवा लाडू या विरोधात गाड्या जास्तीत जास्त माझ्या माध्यमातून होणू होऊ देणार नाही, पण हा खेळ आहे, या खेळामध्ये बघा आज एकामेकाची गाडी खेळावंच लागेल आपल्याला.
बघा, बोनिवली जो मैदान झाला त्या मैदानामध्ये मी भरपूर काय शिकलो. ज्या ज्या मैत्रीपूर्ण शर्यती मला करायच्या नव्हत्या त्यांनीही माझ्यावरती नाव फिरवले होते, तर ठीक आहे, ज्यांनी नाव फिरवलं आज तेच पैऱ्यामध्ये पळाले आणि मैत्रीपूर्णचा खेळ आहे हा, आपला कुठला राग रोज नाही. काल ह्या आयोजकांनी सर्व मीडियासमोर बाईट समोर बाईट दिली होती का जर कोणी इथे भांडणं टटका करत असेल त्यांनी मैदानामध्ये येऊ ना. आणि आमचा इतिहास आहे, आम्ही कधी कुठली गोष्टीची वाद घालत नाही, भांडणं करत नाही. खाली जे सुट्टीवाले होते गाव ग्रामस्थ त्यांना मी सरळ सांगितलं होतं का जुनी गाड्या समान मांडा आणि तुम्ही तुमचंच आवाज देऊन सुट्टी करा, पण आपली बै बैलं थोडी मस्ती करत होती त्याच्यामुळे लेट सुट्टी झाली. आणि आम्ही संघटनेचं पालन करत असतो, लाईनीमध्ये गाड्या हाणण्याचा प्रयत्न करत असतो. काही काही गाड्या मालक मधीतून गाड्या टाकतात आणि मग नंतर पुढे गाडी गेल्यानंतर थोडी चढ उतरची भाषा करत असतात. पण माझं एकच म्हणणं आहे, गाडी मोठी असू दे किंवा छोटी असू दे, गाडी ही लाईनीत राहा, कारण की लहान गाडा मालक असू दे किंवा मोठा गाडा मालक असो, प्रत्येकजण हा बैलप्रेमी आहे आणि बैलावरती प्रेम करणारा व्यक्ती आहे. प्रत्येकाचा शौक आहे. आपल्याकडे पैसा आहे म्हणून आपण मोठा शौक करतो, त्याच्याकडे पैसा नाही, ज्या टायमाला त्याच्याकडे पैसा येईल तोही आपल्यापेक्षा मोठा शौक करेल. म्हणून तो ज्या रूल्स रेग्युलेशनमध्ये वागतो त्याच्यामध्ये आपण पण वागलो पाहिजे.
नक्कीच, आणि मनापासून आयोजकांचं मी सुद्धा कौतुक करेन. मागच्या वेळेला फाटी उलट्या दिशेने होती आणि पुन्हा त्यावेळी जी मागची पूर्व पूर्व पूर्वीपासून फाटी व्हायची तीच आज घडवून आणली.
मागच्या वेळेला ज्या डिसिजन घेतला अगदी चुकीचा डिसिजन होता, प्रत्येकाला त्याचा त्रास झाला. ठीक आहे, त्यांनी सगळ्या ग्रामस्थांनी त्याचा सुधारणा केली. इथे अपघातही झाला होता, त्याच्यानंतर संघटनेने ड्रायव्हर लोकांना हेल्मेटही दिले, संघटनेचे बी अभिनंदन मी करेन. कारण की बघा, ह्या सगळ्या छोट्या मोठ्या अपघातांना आयोजकांनी जर विचार केला तर कुठल्याही बैलगाड्या मालकाला त्याचा त्रास होणार नाही आणि व्यवस्थित सगळ्या शर्ती पार पडतील.
आणि आज नयन काटेकर यांच्या गावाला पुन्हा आपण आलेत.
नयन कंटरकरच्या गावाला आलो, आमचे राजेश शेठ आहेत, आमची सगळी भंगारवाडीची टीम आहे. यांच्या गावामध्ये आल्यासारखं आल्यानंतर असं वाटतं की मी माझ्याच गावामध्ये आहे, हे परका गाव नाही आहे माझ्यासाठी. त्यांचं प्रेम कमी झालं म्हणून माझं प्रेम त्यांच्यावरती कधीच कमी होणार नाही.
बरोबर आहे. आणि एक महत्त्वाचा मुद्दा, अ, भुंगाला ज्या वेळेला फेरा करला जपानमध्ये, काय बोलायला, एक घरची गाडी तुम्ही सांगितले लवकरच आपली घरची गाडी जपानसोबत भुंगा एकदा तरी पलताना दिसेल.
बघा, आमचा एक पप्पू शेठ आहे. पप्पू शेठ म्हणजे नियोजनचा आमचा बादशाह आहे आणि त्याच्या सल्ल्यानुसार आम्ही प्रत्येक गोष्ट करत असतो. कुठल्या बैलाचा कधी पैरा करायचा ना, कुठल्या बैलामध्ये कधी बैल पळवायचा ना, कधी बैलाला मैदान मैदानात न्यायचा. त्यांनी सांगितल्याशिवाय आमच्या गोट्यामध्ये कुठलाच पोरगा कुठला डिसिजन नाही घेऊ शकत, इनफॅक्ट मी पण नाही घेऊ शकत. त्यांनी सांगितलं आपल्या गा दावणीला महाराष्ट्राचा चॅम्पियन आहे, शिस्तीचा बादशाह आहे, त्यांनी अनेक बैलं घडवलेत, तो असताना आपल्याला दुसऱ्या बैलाची गरज काय? त्याच बैलामध्ये आपल्या बैलाला दुखापत असेल, काही असेल, काही आहे, तिथे लगेच आपल्याला कळून येईल. आपल्याच बैलामध्ये टाकला. तो डिसिजन घेतला. आम्ही जाऊन जाऊन तिथे ग्रामस्थांनी आमचा भुंगाचा तिथे सत्कारही ठेवला होता आणि तिथे जाऊन आम्ही आपले मित्र किरण शेठ शेलार यांच्याच गावाच्या बाजूला डोणे गावामध्ये मैदान होता. किरण शेठची म्हणून म्हणणं होतं की बाबा शेठ तिकडे आपल्याला भुंगा घेऊन जायचं आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार आम्ही तिकडे बैल घेऊन गेलो आणि तिथे सत्कारही झाला आणि सुंदर असा फेराही झाला.
आणि अजून एक फेरा झाला बोनिवलीला लुक्कासोबत, तो फेरा पण खूप छान पळाला.
तो पण आमचा पंकज ड्रायव्हर, आमचा नामदेव रामदास आणि लुखावाल्यांची भरपूर दिवसापासून इच्छा होती का शरद जमली तर शरद, नाही तर आपण फेरा तरी काढू. मग शेवटी फेरा पण काढायचा होता कारण की गाडी कॅन्सल झाली. आणि बघा प्रत्येक जणाची इच्छा असते, आपले मुरबाडचे बच्चावाले झाले, परत आणखीन असे बैलगाडा मालक आहेत त्यांना भुंगामध्ये पळायचे. मित्रांनो, शंभर टक्के तुमच्या बैलामध्ये बैल पळाले. माझ्या ज्या गोष्टी होत्या त्या माझ्या गोष्टी माझ्या भुंगाने पूर्ण केल्यात. मला ज्यांना हरवायचे होते आणि ज्यांच्याशी माझी लढत झाली होती, ज्यांनी मला हरवलं होतं त्यांना आमच्या भुंगाने हरवलं आहे. याच्या पुढे माझी जेवढी मित्रमंडळी ज्यांना भुंगाला ज्यांच्यामध्ये पळाची इच्छा आहे, शंभर टक्के त्यांना प्रत्येकाला मी बैल देण्याचा तुमच्या मार्फत मी सांगतो.
आणि लवकरच मला वाटतं भाईंच्या पायऱ्यामध्ये पण दिसेल आपण.
शंभर टक्के भाईंचाच बैल आहे, संदीप माळी यांच्याच बैल आहे. कधी त्यांनी सांगितलं का बाबा मिलिंद आपल्याला या मैदानात पळायचं, शंभर टक्के. कारण की ह्या बैलगाड्याला एक शिस्त लागलेली आहे, मैत्रीपूर्णची ही शिस्त लागलेली आहे. प्रत्येकजण या शिस्तीचं पालन करतोय. आज बघा तुम्ही किती सुंदर शर्ती होत्यात, कोणाचा वाद नाही काय नाही. आयोजकांनी सांगितलं का बाबा तुम्ही काय आरडाओरडा करू नका, सगळ्यांना माहिती आहे आम्ही कधीच आरडाओरडा करत नाही. आणि आम्हाला आनंद म्हणजे आम्ही आमचा साजरा करतो, पण आमच्या मनामध्ये साजरा करतो, कुणाला हिनावून साजरा नाही करत.
बरोबर आहे. चालेल, अभिनंदन. अ, सर्वात आधी तुमचं अभिनंदन, कारण भुंगाने आज गुलाल घेतला आणि पुढच्या शर्यतीसाठी तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
मित्रांनो, आजच्या गुलालाचा मानकरी तुम्ही बघू शकता भुंगा डॉन. खूप चांगली लढत झाली. गाडी अ, संदीप माली यांची त्या तासामध्ये गेली, नाहीतर कुठेतरी प्रेक्षकांना एक पाहण्यासारखी गाडी झाली असती. तर चला, जे पण जिंकले त्याला आपल्याकडून शुभेच्छा असतील आणि जे हारले त्यांना पुढच्या वाटचालीस शुभेच्छा. धन्यवाद.